नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. कधी संपणार सोलापुरातील बेरोजगारी? तरुणांनो, अद्दल घडवा त्या रक्तपिपासूंना. परवा सात मे दोन हजार चोवीस रोजी सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान झाले. यामध्ये काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे व भाजपाकडून राम सातपुते यांची लढत आपल्याला पाहायला मिळाली. मतदान झाले खरे, परंतु मतदानच्या अगोदरपर्यंत हे दोघंही युवा उमेदवार असल्यामुळं या दोघांनाही विकासाबद्दल अजिबात ज्ञान नाही. या दोघांनीही एकमेकाचे आईबाप काढणे, आई बहीण काढणे, त्याचबरोबर एकमेकावर आरोप प्रत्यारोप करणे आणि अवाच्य भाषेत बोलणे असे सुरू केले. यावरून यांची मानसिकता किंवा यांची वैचारिक पात्रता दिसून येते. दोघंही युवा उमेदवार असल्यामुळं दोघांनाही सोलापूरच्या विकासाबद्दल काही देणं घेणं नाही किंवा सोलापुरामध्ये आम्ही विकास करू किंवा सोलापूरची बेरोजगारी कमी करू, सोलापुरामध्ये व्यवसाय आणू, सोलापुरामध्ये अनेक प्रश्न आहेत, पाणी प्रश्न, विमानसेवा आहे, त्यानंतर रस्ते व्यवस्थापन आहे, असे अनेक प्रश्न आहेत. परंतु या दोघांनाही सोलापूरच्या विकासाबद्दल कुठलाही ठळक असा मुद्दा मांडता आला नाही. हा मुद्दा मांडता न आल्यामुळं हे दोघंही अपयशी ठरले. परंतु त्यानंतर मात्र मतदान झाले आणि त्यानंतर मात्र प्रत्येक ठिकाणी गल्लीमध्ये, रस्त्यावर, वाड्यावर, वस्तीवर, हॉटेलमध्ये, ज्या ज्या ठिकाणी लोकांच्यामध्ये चर्चा सुरू झाली की कोण निवडून येणार आणि काहींनी तर पैजलं पैज पण लावली. परवा असं एक वृत्त होतं की दोन तरुणांनी पैज लावली की कोण येणार म्हणून, जर जिंकले तर एक लाख रुपये, हारले तर एक लाख रुपये, अशी म्हणजे लाखाची पैज लागली. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरच्या विकासाबद्दल जर पैज लागली असती की सोलापूरला पाणी पुरवठा लवकरात लवकर कधी मिळेल, सोलापूरचे रस्ते व्यवस्थापन कधी सुधारेल, सोलापुरात विमानसेवा सुरू होऊन सोलापूरमध्ये व्यवसाय व्यापार उद्योग कधी वाढेल, याबद्दल जर पैज लागली असती तर सगळ्यांना सोलापूरकरांना नक्कीच अभिमानाने आनंद वाटला असता. परंतु यांना सोलापूरबद्दल काही देणं घेणं नाही. आणि आतापर्यंतची परिस्थिती पाहिली तर सोलापुरामध्ये आतापर्यंतचे बरेचसे उमेदवार निवडून गेले, आमदार झाले, खासदार झाले, परंतु सोलापूरचा विकास झाला नाही. मग ह्या दोघांकडून काय अपेक्षा ठेवायची? आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यांच्याबद्दल पैज लागली की जसं काय ह्यांनी खूप कर्तृत्व दाखवले अगोदर आणि खूप मोठे कामं केलेत आणि पैज लावून जर जिंकून आले तर ह्यापुढं कामे करतील, ह्यांच्यावर भरोसा काय ठेवायचा, अशी चर्चा सर्व सोलापुरातून होत आहे.
आज सोलापुरामध्ये बऱ्याचशा गिरण्या बंद आहेत, व्यवसाय चालत नाहीत, व्यवसाय ठप्प आहेत. त्यामुळं सोलापुरामध्ये बेकारी वाढली आणि तरुण वर्ग पदवीधर असूनसुद्धा तरुणांना कामधंदा नसल्यामुळं तरुण नैराश्यवाद्याकडे झुकले आणि नैराश्यवाद्याकडे झुकल्यामुळे हळूहळू गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं आणि हेच तरुण पुढं व्यसनाधीन झाले आणि हे अट्टल गुन्हेगार झाले आणि ह्यांनाच आमचे राजकीय नेते पोचतात. म्हणजे चौथी शिकलेल्या मुख्यमंत्र्यासमोर आमच्या पदवीधर झालेल्या तरुणांना आपली बुद्धी घाण ठेवावी लागते, ही फार मोठी शोकांतिका आहे. कारण का तर हे राजकीय नेते स्वतःच्या स्वार्थासाठी अशा तरुणांना आपल्याकडे घेतात, आपली कामं करायला लावतात. नेते हे नेतेच राहतात, कार्यकर्ते हे कार्यकर्तेच राहतात. कार्यकर्त्याचा कधीही विकास झालेला दिसत नाही. अयोध्येमध्ये राम मंदिर झालं ही चांगली गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे, परंतु अजूनही कार्यकर्त्याच्या घरावरची पत्रे आहेतच आहेत. म्हणजे कार्यकर्त्याच्यामध्ये काही सुधारणा झालेली नाही किंवा सोलापुरातील बेकारी अजूनही कमी झालेली नाही. सोलापूरचे बरेचसे तरुण आज मुंबई, पुणे ह्या ठिकाणी जातात आणि त्यांचे आईवडील वृद्धाश्रमासारखे सोलापुरामध्ये राहत आहेत. म्हणजे ही फार मोठी सोलापूरची शोकांतिका आहे. हे एवढे मोठे प्रश्न असताना सुद्धा ह्या दोन युवा उमेदवाराला विकासाबद्दल कुठलाही मुद्दा मांडता आला नाही. म्हणजे ह्यामध्ये यांचं अपयशच आहे. आतापर्यंत सोलापुरामध्ये बरेचसे लोकप्रतिनिधी निवडून गेले, त्यांच्यामुळे सुद्धा अपयश आहे. सोलापुरामध्ये बरीचशी नाराजी, म्हणजे कोणत्या का पक्षाचा ना, ह्याच्या अगोदर काँग्रेसने चाळीस वर्ष काय केलं, त्याच्यानंतर दहा वर्ष भाजपाने काय केलं, अशीच ह्या दोघांच्यामध्ये चर्चा सध्या सुरू आहे. याच आमच्या राजकीय नेत्यांनी विकास केला. कोणाचा विकास केला? स्वतःचा विकास केला. स्वतःचे साखर कारखाने काढले, स्वतःचे उद्योग समूह काढले आणि उद्योग समूहातून साखर कारखान्यातून भरपूर पैसे कमवले, स्वतःची प्रॉपर्टी कमवली. आज प्रत्येकाची प्रॉपर्टी बघितली तर कोट्याधीश अशी आमच्या राजकीय नेत्यांची स्वतःची प्रॉपर्टी आहे. जे लोकप्रतिनिधी आतापर्यंत झाले त्यांची जर प्रॉपर्टी पाहिली तर करोडोच्या घरात आहे, परंतु आमचे तरुण बेकार आहेत तसेच आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं वातावरण तयार केलं, बाहेरच्या कंपन्या सोलापुरात येत नाहीत. काही मिल वगैरे होत्या, सम मुद्दाम संप केले आणि मुद्दामून मिल बंद पाडला गेला. मिल बंद पाडल्यामुळं हजारो रिक्षा वाढले, पानटपऱ्या वाढल्या आणि त्याचा परिणाम संपूर्ण तरुणाईवर वाढला आणि तरुणाई आज व्यसनाधीन झालेली. आणि सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे बाहेरचे उद्योगधंदे सोलापुरात येत नाहीत. कारण का तर आमच्या राजकीय लोकांनीच सोलापूर म्हणजे गुंडांचं शहर आहे, सोलापुरामध्ये तरुण पिढी काम करत नाही, सोलापुरातल्या तरुणांना काम नको असं चित्र बाहेरच्या ठिकाणी निर्माण केलं. आणि त्यामुळं बाहेरचे जे उद्योजक आहेत सोलापुरामध्ये उद्योग करण्यामध्ये येत नाहीत, उद्योग करण्यासाठी तयार होत नाहीत. कारण का जे वातावरण जे आहे तसं वातावरण अशी निर्मिती करून ठेवली की सोलापूरबद्दल बाकीच्या उद्योजकांमध्ये एक भीती निर्माण केली. कारण का तर आमच्या राजकीय नेत्यांना असं वाटलं की बाहेरच्या उद्योजकांनी जर पंधरा वीस हजार रुपये जर पगार दिले तर आम्हालासुद्धा पंधरा वीस हजार रुपये पगार द्यावा, परंतु आमच्या सोलापुरामध्ये जे तरुण आहेत, बेकार आहेत, कमी पगारामध्ये सात आठ हजारामध्ये करतात, आम्हाला जास्त पगार द्यावा लागेल, म्हणून सुद्धा बाहेरच्या उद्योजकांना आमच्या सोलापुरातील लोकप्रतिनिधी सोलापुरामध्ये व्यवसाय अजिबात आणू दिले नाहीत. व्यवसाय बंद पाडण्यासाठी प्रयत्न केले पण व्यवसाय आणण्यासाठी काहीच प्रयत्न केलेला नाही आहे. आमची तरुण पिढी मात्र झेंडे लावणे, हुजरेगिरी करणे, मुजरेगिरी करणे, लाल चाटणे यामध्ये मग्न आहेत. नेत्यांचे वाढदिवस करणे यामध्ये तरुण पिढीला खूप आनंद वाटतो. आणि सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे घरात खायला नसलं तरी चालेल पण नेत्यांचा वाढदिवस जोरात झाला पाहिजे. तरुण पिढी आमच्या नेत्यांच्या मागं जातात. आमच्या तरुणांना अजूनसुद्धा हे कळत नाही, शिकलेले आहेत, सवरलेले आहेत, काही जण द्विपदवीधर आहेत, पण त्यांना अजूनसुद्धा कळत नाही की आपण काय करतोय. मोठमोठ्या मिरवणुका, जयंती महोत्सव होतात, महापुरुषांचे बोर्ड लाव लावले जातात आणि त्या महापुरुषांची जयंती साजरी करावी, चांगली गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. त्यांचे विचार सगळीकडे रुजतात.
परंतु सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे आमच्या तरुण पिढीला हे कळत नाही की हे आमचे राजकीय नेते महापुरुषांचा वापर करून आमच्या तरुण पिढीला भडकवतात, हिंदू मुस्लिम असा भेदभाव करतात आणि दोघांच्यामध्ये जातीय निर्माण करण्याचं काम हे आमचे राजकीय नेतेच करतात. परंतु आमच्या तरुणांना अजिबात कळत नाही. ह्यातून काय होतं, वाद होतो, भांडण होतं आणि भांडण वगैरे झाले की केसेस होतात. आमच्या राजकीय नेत्यावर एकही केस नाही, परंतु आमच्या तरुण पिढीवर अनेक केसेस झालेले आहेत. ज्या तरुण पिढीवर आज केस झालेली आहे त्या तरुण पिढीची आजची जर अवस्था बघितली तर आज घरात खायला नाही आहे, हाताला काम नाही आहे आणि त्यामुळं आमच्या तरुण पिढीला कुणीही मुलगी द्यायला सुद्धा तयार नाही. कारण का आता सोलापूरमध्ये पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न अजूनही संपलेला नाही आहे. पाणी आज सात ते आठ दिवसाआड येत आहे, रस्त्याचे व्यवस्थापन नाही आहे, विमानसेवेचं नाही आहे. I T पार्कचं दोन वेळा उद्घाटन झालं पण I T park अजून धुळखात पडूनच आहे. विमानसेवेबद्दल बोललं जातं परंतु नुसत्या पैसा लावला जातात, हा येईल तो येईल, परंतु सोलापूरचा पाणीपुरवठा लवकर होईल यासाठी कधी पैस लावलेली दिसली नाही. किंवा सोलापूरमध्ये विमानसेवा सुरू होऊन सोलापूरची बेकारी कशी कमी होईल, सोलापूरच्या तरुणांना हाताला कधी काम मिळेल याबद्दल पैस अजिबात लावताना दिसलेली नाही आहे. नेते मंडळी महापुरुषांची नावे घेऊन जात धर्म वंश परंपरा म्हणून भांडण लावतात आणि आमचे कार्यकर्ते मात्र कट्टर म्हणून एकमेकाशी भांडण करतात, त्यांच्यावर केसेस होतात आणि त्या तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. आतापर्यंत जर असं पाहिलं, जे अशिक्षित आहेत, ज्यांना कळत नाही, जे शिकलेले नाहीत त्यांच्याबद्दल जर असं बोललं तर ठीक आहे, परंतु जे शिकलेले आहेत, दिव्य पदवीधर आहेत, ते सुद्धा तरुण असं करतात. त्यामुळे म्हणताना फार मोठी अशी शोकांतिका वाटते की एवढं शिक्षण असून सुद्धा तरुण पिढी आज कामधंदा हाताला सोडून, हाताला काम नाही पण बाकीच्या गोष्टी करण्यामध्ये फार मग्न आहे. नाचण्यामध्ये आमची तरुणाई आज थिरकताना दिसत आहे. आज सोलापुरामध्ये बघितले तर तीनशे पासष्ट दिवसामध्ये रोज कुणाचं तर कुणाचं तरी महापुरुषाची जयंती असते, उत्सव असतो. त्याचबरोबर काही नाही झालं तर आणि नेत्यांचे वाढदिवस असतात आणि ते नेत्यांचे वाढदिवस रस्त्यावर करायची अलीकडे फार फॅशन झालेली आहे. तलवारीने केक कापण्यापर्यंत सुद्धा गेलेले आहे. केसेस जरी झाल्या तरी सुद्धा मुद्दामून डिजिटल बोर्ड लावणे आणि सगळ्या सोलापूरचं विद्रुपीकरण करणे ह्यामध्ये म्हणजे सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे नेतेच तरुणांना प्रोत्साहन देतात आणि आमचे तरुण पोरं जे आहेत आमच्या तरुणांना अजिबात कळत नाही की आपण कुणाच्या मागं झाला पाहिजे, आपल्या घरामध्ये काय आहे. आपल्या आईवडिलांना कधी दैवत मानत नाहीत, परंतु हे नेत्यांना काका मामा पप्पा असे म्हणतात आणि त्या नेत्यांच्या मागे आमची तरुण पिढी जेव्हा जाते तेव्हा फार मोठी खेदाची बाब वाटते. नेपोलियननं भाषणामध्ये एकदा असं म्हणलं होतं की एखाद्या देशाचं जर भवितव्य पाहायचं असेल तर त्या देशातील तरुणांच्या तोंडाचे गीत पाहावे. परंतु देशाचं जाऊ दे सोडा, आमच्या सोलापुरातील तरुण जेव्हा महापुरुषांच्या जयंत्या वगैरे असतात त्यांच्यासमोर डी जे लावले जातात आणि डी जेवर दुसरी अश्लील गाणी लावली जातात आणि त्याच्यासमोर जेव्हा थिरकताना दिसतात त्यावेळेस तरुणाईची लाज वाटते. तरुणाईला अजिबात कळत नाही की आपण काय करतोय हे अजिबात तरुणाईला कळत नाही आणि आमची तरुणाई अशीच बर्बाद होत आहे, व्यसनाधीन होत आहे आणि ह्या तरुणाईंना पोसण्याचं काम, ह्यांचं रक्त शोषण्याचं काम हे आमचे राजकीय नेते करत आहेत. काही तरुण शिकले, पुढे गेले, काही परदेशामध्ये गेले, परंतु काही बाकीचे जे तरुण आहेत अजूनही सोलापुरात तसेच आहेत. सोलापुरात ते उद्ध्वस्त होताना दिसत आहेत. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या तरुणांना चांगल्या एका मार्गदर्शकाची गरज आहे. चांगल्या एक कोणतरी मार्गदर्शन केलं पाहिजे की तरुण पिढी आज जी उद्ध्वस्त होत आहे, ही उद्ध्वस्त कुणामुळे होत आहे? तर राजकीय नेते म्हणजे कुठल्याही पक्षाचे असू दे, ते एकमेकाशी भांडत बसतात, लोकांना भांडण लावतात आणि ते राजकीय नेते मांडीला मांडी घालून जाताना परत दिसतात, गळ्यात गळे घालताना दिसतात. आज सकाळचा कार्यकर्ता, सकाळचा नेता दुपार संध्याकाळपर्यंत कुठल्या पक्षात असतो तो कळत नाही. सकाळी एका पक्षात असतो, दुपारी एका पक्षात असतो, संध्याकाळी शुद्धीवरच नसतो, दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तो कुठल्या पक्षात असतो हे त्याच्या त्यालाच कळत नाही. त्यामुळे कार्यकर्त्याची अडचण होती की कुणाचा झेंडा घेऊन फिरावा आणि कार्यकर्त्याची अशी अवस्था झाली की फक्त कार्यकर्ते आणि कार्यकर्तेच राहायचे, कार्यकर्त्यांनी अजिबात पुढे जायचं नाही. त्यामुळं आजची तरुण पिढी फार उद्ध्वस्त होत आहे, बर्बाद होत आहे. म्हणजे सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे आजच्या तरुण पिढीला चांगल्या मार्गदर्शनाची गरज आहे. कारण का तर हे राजकीय नेते स्वतःच्या स्वार्थापोटी ह्या तरुणांचा वापर करत आहेत, तरुणांचं रक्तशोषण आहेत, शोषण करत आहेत. मग हे आजच्या राजकीय नेत्यांना तरुण पिढीनं अद्दल घडवण्यासाठी, त्या तरुण पिढीने अद्दल घडवण्यासाठी राजकीय लोकांना धडा शिकवण्यासाठी कुठल्याही पक्षात न जाता प्रथमतः स्वतःचा कामधंदा उद्योग बघितला पाहिजे आणि मगच पुढचं बघितलं पाहिजे. कारण का तर आधी रिकाम्या हाताला काम आणि मगच रहीमनी राम असं म्हणलं तर योग्य वाटेल.